फॅमिली, मी आज तुम्हाला छोटीशी एक ॲक्टिव्हिटी दाखवते लहान मुलांसाठी. तुम्ही तुमच्या लहान मुलांकडनं करून घेऊ शकतात. इतकी सिंपल आणि साधी आहे. तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की करून घ्या. त्याच्यासाठी काय जुनी पेन्सिल किंवा मुलांनी रफ पेन्सिल वगैरे असं टाकून दिलेलं असतात वेस्ट, त्यातनं किंवा मुलांच्या पेन्सिलचा शॉर्पनरचा कचरा असतो ना, त्याच्यापासून आपण ती ॲक्टिव्हिटी बनवणार आहे. मी कचरा, शॉर्पनरचा कचरा तो जमा करून ठेवला होता 2-3 दिवसापासून मुलाचा. प्रीतमच्या स्कूलच्या बॅगेमध्ये होता पडलेला, नाहीतर मी त्याला एक कचरा टाकायला बॉटल देत असते, त्याच्यात तो भरून ठेवत असतो. तो फेकत होता, मी घेतलं ते, म्हटलं आण बाबा काहीतरी ॲक्टिव्हिटी आहे म्हटलं माझ्या डोक्यात, आपण ती बनवूया म्हटलं. मी त्याच्यासाठी बघा तुम्हाला दाखवते. मी बाउलमध्ये ना थोडंसं पेन्सिलचं शॉप वगैरे सगळं गोळा करून ठेव, असं पेज 2 पेज असं रोल करण्यासाठी असं काप कट करून घ्यायचं, अंदाज असं करून घ्यायचं. असं असं थोडंसं लावून घ्यायचं. अशी अशी दांडी अशी बनवून घ्यायची, अशी बनवून घ्यायची, पुन्हा एक बनवून घ्यायची. जसं जेवढं तुम्हाला लागणार आहे तेवढं बनवून घ्यायचं. उरलेल्या कचऱ्याचा आपण लहान मुलांची अशी ॲक्टिव्हिटी पण घेऊ शकतो. सर्कल वगैरे, ट्रायंगल वगैरे असं काही बनवून त्यांना ग्लू लावून चिकटवायला लावू शकतो. प्रीतम करतोय बघा, बघा प्रीतम करतोय, तसं तुम्ही मुलांची ॲक्टिव्हिटी घेऊ शकतात. आणि हे आपले दोन छान पेन्सिलचे बनवून फुलंही तयार झाले आहेत. हा प्रीतमचा कचऱ्याचा डबा आहे, तो पेन्सिलचा कचरा त्यात घालत असतो. स्कूलमध्ये हा घेऊन जातो तो आणि त्याच्यात टाकून आणतो तो. असे हे पेन्सिलचे फुलं छान आहेत ना.
फुलं बघा मस्त दिसत आहेत की नाही, गोड असे. ही ॲक्टिव्हिटी प्रीतमने आज केली, आम्ही दोघांनी मिळून केली. हे बघा काय व्यवस्थित करायचं ना रे बाबा, कचरा तर साईडला करायचा. प्रीतमला अशा ॲक्टिव्हिटी करायला खूप आवडतात. तुम्ही तुमच्या मुलांकडून अशा ॲक्टिव्हिटी करून घ्या. बाय कर बिटू.
बाय.